भीती घालतात त्यांचे काही कार्यकर्ते की तुम्ही गेला मनोळकरांच्या हळदीकुंकवाच्या तर रोजगार देणार नाही, रोजगार भरणार नाही. रोजगार त्यांच्या बापाचा नाही, नरेंद्र मोदी साहेबांची स्कीम आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या ग्रामीण मतदारसंघातील ग्रामीण मधल्या महिला एक 100 दिवस भरावं, त्यांना रोजगार मिळावं, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाहाचा आधार व्हावं, ह्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांनी ती स्कीम आणली. आणि ही बाई येते, 2 लाखाच्या अंगावर साडी घालते, 1.5 लाखाचा गॉगल घालते आणि दोन बुट्ट्या वाळूच्या करून तुमच्या समोर नाचून सांगते की मी रोजगार आणलो, मी रोजगार आणलो म्हणून. या फुलथापांना जाऊ नका. जे कोण काम आणलं, आज मुलांच्या हातात मोबाईल आहे, मी सांगतो म्हणून खरं जाऊ नका, मोबाईल काढून बघा, गुगल काढून बघा, ही स्कीम कोण आणली. आज हिंडलग्यामध्ये गॅस पाईपलाईन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का माहिती नाही? माझे बंधू ग्रामपंचायत अध्यक्ष असताना आणि दिवंगत आमचे आंगडी साहेब यांच्यामुळे हिंडलग्यामध्ये गॅस पाईपलाईन आले. एकनिष्ठपणाचं तिथं मान सन्मान आहे, एकनिष्ठपणाचं मान सन्मान आहे, त्या नेत्यांना किंमत आहे. आज नरेंद्र मोदी साहेब, आज तुम्ही कसं बसलाय, मी ते व्यासपीठात वाजपेयींचं भाषण ऐकायला असं कोपऱ्यात त्यांनी बसत होते, पूर्वीचे जुने फोटो काढून बघा. तर त्यांनी मी कोपऱ्यात बसलो, इथं बसलोय म्हणून कुठल्या दुसऱ्या पक्षात गेले. एकनिष्ठपणे त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केले म्हणून आज ते पंतप्रधान आहेत. एक चाय विकायला येणारा माणूस, आई दुसऱ्याच्या घरात भांडी घासणारी, अशा नेत्याला आज आम्ही पंतप्रधान केलोय. भारतीय जनता पार्टीमध्ये सामान्यातला सामान्य माणूस मोठा होण्यासारखा आहे. आणि ते बाकीचे इतर पक्षात बघा, 70 वर्षापासून आम्ही बघतो फक्त गांधी, गांधी, गांधी. आणि आता फक्त तुम्ही बॅनर मागचा उघडून बघता, जेव्हा मॅडम येतात, फक्त हेब्बाळकर, हेब्बाळकर. कोणता दुसरा कार्यकर्ता 1 लाखाच्या वरती मतदान दिलं किंवा मी एक तर चौथा कार्यकर्ता आहे तिथं.
त्या 1 लाखामध्ये आता बरोबर आमची भाषण ऐकून युवराज कदमचा कुठे सोनवलीत फोटो भेटलो त्या बॅनरवर मी आमचा परिणाम झाला. नशीब आमच्या एका माणसाचा फोटो लावला, आनंद वाटला आज. तरी आमचा परिणाम आणि आमच्या भाषणांच्या परिणामामुळे जेव्हा आम्ही कॉलेज हॉस्पिटल बोलावलंय तेव्हा परवा परवा म्हणलं मी डिग्री कॉलेज आणणार. हो, डिग्री कॉलेज आणणार. तुम्ही 5 वर्ष झोपला काय? या 5 वर्षात आमदार नव्हता तेव्हा तुम्हाला कॉलेज स्कूल आणायला झालं नाही काय? आज तुम्ही सांगताय आणतो म्हणून. आणि आज सांगतो, आज मण्णूर गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ सांगतो आणि मण्णूर गावामध्ये कलमेश्वर देवाची शपथ सांगतो. आज जे बोलणार आम्ही 100% आम्ही करून दाखवणार. आज प्रायमरी पासून तर कॉलेजपर्यंत भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने विद्यापीठ करायचा मानस धरलेला आहे आणि ते आम्ही करू आणि करणार. आज गोर ते पण मोफत मध्ये, 1 रुपये सुद्धा तिथे फीस द्यायचं नाही, डोनेशन द्यायचं नाही, मोफत.